जय किसान मित्रांनो, सध्या सगळीकडे पाऊस चालू आहे. त्या पावसाचा परिणाम हा कपाशी पिकावर मोठ्या प्रमाणात होतो. कपाशी पिकाचे पातेगळ होणे, बोंडे सडणे, कपाशी पिवळी होणे इत्यादी समस्या कपाशी पिकावर निर्माण होतात. त्यातील पातेगळ ही समस्या फारच महत्त्वपूर्ण आहे, कारण पात यावरच कपाशीचं उत्पन्न अवलंबून असते. जर जास्तीची पातेगळ झाली तर कपाशीच्या उत्पन्नावर अनिष्ट परिणाम होतो आणि उत्पन्न कमी होऊन आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. कपाशी वाढीच्या कालावधीमध्ये पात्यांची आणि बोंडांची संख्या जास्त झाल्यास जमिनीतून उपलब्ध अन्नसाठा मिळवण्यासाठी दोन झाडांमध्ये स्पर्धा निर्माण होते. त्याचाच परिणाम असा होतो की अन्नद्रव्याचा पुरवठा न झाल्यामुळे बहुतेक पाते व बोंडे गळ होत असते. तसेच मित्रांनो, कपाशी पिकाच्या बोंडांवर हवामानाचे घटक, किडींचा प्रादुर्भाव व झाडातील क्रिया म्हणजेच दाट लागवड या घटकांचा देखील जास्त प्रभाव पडतो. हवामान, तापमानातील चढउतार, कमी दिवसात पाऊस होणे किंवा पावसाचा जास्त खंड पडणे इत्यादी बहुसंख्य कारणामुळे झाडांमध्ये तयार होणारे अन्नघटकांचे पात्या, फुले व बोंडे या भागाकडे अन्नघटकांचे हवे तेवढ्या प्रमाणात वहन होऊ शकत नाही. म्हणजेच अन्नघटक त्यांच्यापर्यंत चांगल्या प्रमाणात पोहोचत नाही व परिणामी पात्यांचे व बोंडांची गळ होते. वाढणाऱ्या तापमानामुळे किंवा उमगणाऱ्या फुलांवर पाऊस पडल्यामुळे परागसिंचन आवश्यक त्या प्रमाणात होत नाही. तसेच कपाशीच्या फुलावरील किडी इत्यादींमुळे पातेगळ मोठ्या प्रमाणात होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर कपाशीची लागवड उशिराने केली असेल तरी देखील पिकांमध्ये पाते आणि बोंडे गळण्याचे प्रमाण अधिक असते. अजून बरीचशी कारणे पातेगळ होण्यासाठी कारणीभूत असतात, पण मित्रांनो येथेच थांबू. जय हिंद, जय किसान. आपल्या माझी शेती माझे आरोग्य या यूट्यूब चॅनलसोबत राहा. माहिती आवडल्यास कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय किसान.